तर पाहताय मित्रांनो, तुम्हाला आज टॉप टॉप क्वालिटीचे आपण म्हशी दाखविणार आहेत सगळ्या.
हिरापूरच्या बाजारामध्ये नंबर 1 ची म्हैस आहे.
हिरापूरचा बाजार इथून इकडचे आहेत ना.
हा, हिरापूरच्या बाजारामध्ये नंबर 1 ची म्हैस आहे.
नंबर 1 ची म्हैस ही
हा, 90,000ला दिली.
90,000ला दिली.
हा, समोर त्यांनी 11 11.5 पिळलेली आहे.
11 11.5 पिळलेली,
हा, तरी कोणत्याही बी हवामानाला मिनिमम 10 लिटर चालणारी म्हैस आहे.
10 लिटर चालणारी समजा दुसऱ्यांदा
दुसऱ्यांदा आहे. हा, आणि जनुस्तर पट्टा सट्ट्याला आपण व्यापारी म्हणून जबाबदार राहतो.
जबाबदार राहतात.
हा, दूधवाल्याला कसलीही अडचण येईल त्याचा या पाहुणीवर कटाक्षाने विचार केला जातो.
हा, विचार केला जातो.
चुकीची म्हैस दिली जात नाही.
तर
गेल्यानंतर 4 दिवसांनी पैसे घेतले जातात.
गेल्यानंतर 4 दिवसांनी, हा ना, अर्धे पाठीमागे.
हा, अर्धे पैसे ठेवतो. हा, फसवेगिरीचा विषय नाही.
तर पाहताय मित्रांनो, अशी ही म्हैस आहे. थोडी सोडाय सांगा बरं तिला.
हा, पहा ना, पाण्यासाठी ठेवलेली आहे.
तर मित्रांनो, 90,000 रुपयाला म्हैस विक्री झालेली आणि सोडून तुम्हाला दाखवतोय मित्रांनो, कारण म्हैस सोडल्याशिवाय समजत नाही.
बघायसारखी म्हैस आहे. बघा,
पाहताय मित्रांनो,
दूध धारकाने म्हैस कशी घ्यावी ह्या म्हशीवर शेतकऱ्याला कळवण्यात येत आहे. हा, सर्व्हिसिंग खरी आहे. एकदा जणून दुसऱ्यांदा वेलेली, त्याच्यामुळे अडचण दुसऱ्या तिसऱ्यांदा काही अडचण नाही.
दुसऱ्यांदा आहे, अडचण नाही.
तासात पैस, अंगात पैस, पातळ चमडा, बारीक मान, अशी म्हैस शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त घ्यावा हीच इच्छा आहे.
पाहताय मित्रांनो, अशा म्हशी त्यांच्याकडे आणि कंटिन्यू 10-15 10-15 म्हशी असतात.
कंटिन्यू म्हशी असतात.
बांधबाल कंटिन्यू 10-15 10-15 म्हशी असतात त्यांच्याकडे. तुम्हाला त्यांच्या राहिलेल्या म्हशी देखील आपण दाखवणार आहेत पुढच्या. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
शक्यतो म्हैस दूध धारकासाठी आणलेली असते.
अच्छा,
नाही गाभण आहे, जनन ती आज जनन बहुतेक एक जनन पण आहे आपल्याकडे. ही पण गाभण.
हे गाभण आहे, ह्याचं काय सांगितलं काय नाही?
ही एक एक जास्त असल्यामुळे 90 पर्यंत ही पण देऊन टाकू.
90 पर्यंत ही बी देईल, 90-85 पर्यंत.
90-85 पर्यंत सांगायला एक दहा काही सांगतो, पण जवळच्या साधनांचं गिऱ्हाईक तर सांगितल्यानंतर मग 80-85 80च्या भोवताली देऊन टाकतो माणूस.
अच्छा, जवळचं सांगितलेलं गिऱ्हाईक टिकतं समजा. 80च्या भोवताली देऊन टाकायचे.
ठेवून काय करायचंय?
हा,
हा, शेतकरी म्हैस जास्त दिवस सांभाळू शकत नाही.
हो खरं आहे ना.
हा,
तर पाहता मित्रांनो, अशा म्हशी आहेत त्यांच्याकडे. ती पलीकडची गेलेली आहे कधी? बर,
हे गाभण आहे पलीकडे, हे येलेलं, हे गाभण.
हा,
ए फार किधर ला रे माहिती त्याच्यावर सोड रे बघा. गेला इथे कालच्या रात्री हे बच्चा तिथे खाली. हा,
चम्मक चाललं, चम्मक चाललं. हा, प्युअर दूध गंगा मध्ये दूध गंगा.
वाघाळ आहे खाली, वाघाळ
गोष्ट बघा जरा, आता तळघर पहा जरा, तळघर कसं आहे ते.
हे पण आहे.
नंबर एक वगैरे.
घेऊन जा ये.
हा, हे पण आहे.
इकडे ये ये.
मांस श्रेष्ठ मांस आणलेला असतो.
हिची किंमत नाही सांगितली तुम्ही.
सांगू ना, सांगायला 1.40 सांगतो.
सांगायला 1.40 आहे.
लाखाच्या पुढूनच दिली जाईल ती आर्थिक बाहेरूनच दिली.
लाखाच्या बाहेरूनच दिली जाईल, आतमध्ये होणार नाही.
चार दात वगैरे पहिल्यांदा जागेवर रिंग आहे.
पहिल्यांदा आहे.
पहिल्या तुला 12 लिटर दूध देणार,
पहिल्या याला 12 लिटर दूध देईल.
12 लिटर दूध देणार.
सगळं चिकवर
कारण जागेवर रिंग आहे, कमी बारीक माणूस आहे, कमी टक्केवारी सगळं व्यवस्थित आहे.
हा हा. तर पाहताय मित्रांनो,
बघा हे दूध गंगा तो बघा.
घेऊ पाहू.
अशा म्हशी आहे त्यांच्याकडे विक्रीला. हिचं काय,
ढिंगरी आहे, ढिंगरी आहे.
माझा नंबर आहे 98.
हे जे सांगा ना पहिले, हे जे काय सांगितले?
हा बघा ना, हिची एक दहा सांगतो.
एकदा
हा फायनल पाय एक दहा सांगतो, ते बी लाखाच्या पुढे देता येईल.
लाखाच्या पुढे देता. हे पहिल्या रुच आहे का हे बी?
हा हे दुसऱ्यांदा आहे, पण 5-6 दिवसाचं कच्च आहे.
दुसऱ्यांना नाही. अच्छा,
हा त्याच्यामुळे पट्ट्या सटाला मी जबाबदारी आहे.
जबाबदारी.
हा
ठीक. तर पाहत आहे मित्रांनो.
आपण काय बोललो ह्याच्यावर विचार केला जातो, खोटं बोलण्याचा विषय नाहीये.
हा हा,
92 पासून माझी धावण आहे हिरापूरमध्ये.
म्हैस येल्यावर पैसे द्या, काय द्यायचे द्या, फक्त ओळख द्या.
पाहत आहे मित्रांनो, म्हैस येल्यावर पैसे द्या म्हणते.
हिरापूरमध्ये एक कंटिन्यू 92 पासून धावण,
92 पासून दावण आहे तुमची, म्हणजे माझ्या जन्मापासूनच दावण नाही म्हणावं लागेल तुमची.
92 पासून धावण आहे आपली. 92 पासून. हा राईट राईट, आपल्या जन्मापासून धावण आहे.
तर मित्रांनो पाहत आहे, 1992 पासून दावण आहे यांची आणि कंटिन्यू 10-15 10-15.
अर्धींचा विषय नाही, पण फसवेगिरी होत नाही.
हा,
लांबचे जरी व्यापारी आले बाजारला तर त्यांना म्हैस लोड करून दिली जाते, इथून काय अडचण नाही.
तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर.
9822463696, Ayodhya Nagar, Bahirwadi road, Beed.
अच्छा, तर पाहताय मित्रांनो, अशा म्हशी त्यांच्याकडे कंटिन्यू तुम्हाला बाजारामध्ये पाहायला मिळतील आणि खरेदी करा त्यांच्याकडून. बघ तर मित्रांनो, आपल्या बीडच्या पाहुण्याने म्हैस घेतली, त्यांना बोलिलं होतं मी बाजारात या म्हणलं, बाजारात खरेदी करा. त्यांनी खरेदी केलेली आहे. आता मी तिकडं बाजारात व्यस्त होतो तितक्या वेळी खरेदी केलेली त्यांनी.
काही नाही आज.
ती घेतली का? पहिल्या रोज दिसती का दुसऱ्यांदी? कितीला घेतली? बरी असं आहे का? 50ला घेतली. बोलीत घेतली ना सगळ्या पैसे?
पैसे 35 दिले, 8 दिवसाला
मग काय येलेवर येलेवर मग येलेली आहे का?
नाही येईल ना.
हा, मग काय नाही. दुधाचं काय सांगितलं?
दूध काय बोलीस नाही म्हणजे
नाही बोली म्हणजे.
असं चल
हो, कामापुरती झाली तरी बाजू.
काय होता उंचीची.
हो, बाप्पा कुठं गेला?
हॅलो बाप्पाला बोलू ना. बाप्पा
राही उभा राहा, उभा राहा. ए इकडे उभा राहा, उभा राहा, राहा दोघं बी. बाप्प्याला नाही गेले की.
काय बाप्पा थांब इथं, इथं पुढं थांब. तो म्हैस घेऊन दिलीच ना, इथं थांब. आणि हे घेणार तू बी. तर पाहता मित्रांनो, ह्यांनी म्हैस घेऊन दिली बाप्पानी. हे सगळे बीडचेच आहेत, आमच्या गल्लीतलेच आहेत, ते पंचशील नगर मधले सगळे. आमच्या म्हैस घेतली इथं पहिला रू वगैरे 50,000 रुपयाला घेतलेली आहे मित्रांनो त्यांनी. बाप्प्या बोलीत घेतली ना सगळ्या?
तुम्ही दिसले इकडे या.
सगळ्या बोलीत घेतलेली. तर मित्रांनो पाहताय सगळ्या बोलीमध्ये घेतलेली. वगार तुम्हाला कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व 50,000 तिची किंमत योग्य झाली, कमी झाली का जास्त झाली हे देखील कळवा. सोडायला बरं थोडी बाप्पा, ए, सोड बरं थोडी तिला. मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा आता ही वगार महाग घेण्यात आली का योग्य किंमत झाली, स्वस्त झाली काय ती नक्कीच कमेंट करून मला सांगा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येऊन जाईल की किंमत योग्य झाली का कमी झाली. वापस पहिलं वगैरे मित्रांनो नक्कीच कमेंट करून सांगा किंमत योग्य झाली का कशी. बांधून टाका, बांधून टाका. राजाभाऊ यांचे किती हो?
यांचे 75.
75,000. पलीकडच्या जोडीचे
पलीकडच्या जोडीचे आता ते एकच सुट्टा पलीकडे जोडी पुन्हा.
असं आहे का? हे अलीकडचा सुट्टा आहे. त्याचे किती?
त्याचे 37.
37. त्या जोडीचे?
त्या जोडीचे 80.
त्याच्या पलीकडे आहेत ते?
ते दिले ते.
किती दिले ते?
ते 76ला.
76,000 रुपयाला. म्हणजे तिथून पलीकडचे दिलेलेच आहेत का सगळे?
दिलेले सगळे.
बरं बरं. नंबर सांगा तुमचा राजाभाऊ. 9922412603. तर मित्रांनो यांना कॉल करून तुम्ही खरेदी करू शकता. मोहनराव किती दिले होय?
हे काय 65,000ला.
65ला. ते पुढचे किती दिले?
हा, 59ला.
59ला. त्याच्या पलीकडचे?
51ला.
51ला.
विचारायचं नाही आम्हाला. तुम्ही अशा किमती आमची माय वासन तिकडे.
हिरापूरला
मला तुम्ही असं बोलल्यावर आमचं दुःख तिकडे.
वाढवायचं का नाही तुम्ही?
वाढ
TRP वाढवा ना तुम्ही उलटी बी करी.
हा, हिरापूर मध्ये फक्त तोटे खायला हिरापूरचे व्यापारी, दुसरे नाही कोणी.
दुसरे कोणीच नाही तोटा खाणार.
नाही नाही, इथं लय स्वस्त आहे.
लय स्वस्त आहे का?
नाही, जाऊ द्या, जिथले तिथे जाणार काय
तर आता मित्रांनो
पैसे.
हिरापूर बाजार खूप स्वस्त आहे असं व्यापाऱ्याचं म्हणणं आहे. खालचे व्यापारी जे आहेत इकडे खरेदीला येतात मित्रांनो. माजलगाव साईडचे, शिरसाळा या भागातले सगळे जे व्यापारी ते इकडं खरेदी करा येते. काय घेतलं? काहीच नाही घेतलं, मालच नाही. हा तेवढं आहे. घरी होती ना वाटते वासर का इकले? इकले बरं. कधी काल इकले परत असं इकले. वरी ते लय दर आहेत वाटते हो. कर्नाटक
ती क्वालिटी वेगळी ना सर.
हा क्वालिटी फरक आहे ना, चमक या ह्याच्यामध्ये आणि त्यामध्ये जमीन आसमानचाच फरक आहे. आता मित्रांनो बाप्पा इंदोरे यांचा गोरा आहे. पळवायसाठी शक्यतो असते गोरे त्यांच्याकडे. कॉन्टॅक्ट नंबर असेल ना त्यांचा तुमच्याकडे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता त्यांना. पाहता मित्रांनो म्हशीचा बाजार. तुमच्यावाली काय म्हैस काय सांगितलं याचे? 90,000. व्यापारी आहेत का शेतकरी? आज एकच आणली काय का? कोणत्या गावची आहेत? शिरूर तासात. मोबाईल नंबर आहे का? सांगा असलं.
90 11 12 60
90 11 12 60 10. ठीक. तर पाहता मित्रांनो अशा किमती आहेत मशीनच्या. हो काय सांगितले हो म्हशीची? 1.10. येलेली आहे का? नाही अजून केलेली. दुधाचं काय सांगता येईल? पुढच्यानी 18 पिळलेली. 11. पाहता मित्रांनो 11 लिटर पिळलेली. आपला व्यापार आहे का काय? घरगुती? कोणत्या गावचे आहेत तुम्ही? वडवणीचे. मोबाईल नंबर असला सांगा तुमचा.
99 22 14 12 14 12.
99 22 14 12 72. पाहता मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. तुम्हाला संपूर्ण खात्री दिली जाईल. खरेदी करा त्यांना कॉन्टॅक्ट करून. अरे गोऱ्याचे काय सांगितले?
गोऱ्याचे बोलणे 21 बोर्डर सेट.
1,20,000. दाताला कशी ती?
6-7.
6-6 दात. झोपणी पक्की आहे?
पुरे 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 जिपणी.
पूर्ण बोलीत आहेत. तर पाहताय मित्रांनो पूर्ण बोलीत आहेत. 1,20,000 सांगाय. व्यवहारात किंमत कमी जास्त होईल. त्यांचा कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. त्या बैलाचे काय सांगितले?
त्याचे 45,000.
45,000. या म्हशी आपल्याच आहे? सांगा बरं यांचे. अलीकडची 75 ही जी अलीकडची 8 लिटर मध्ये बांधीमध्ये आहे समजा.
त्याचे 75 सांगतो.
खाली वगार वाटतंय. पाहता मित्रांनो 75,000 सांगतेत. व्यवहारात किंमत 5-10चा फरक पडन समजा.
पडन पडन पडन.
तर 5-10 हजाराचा फरक पडन मित्रांनो. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू. हाले
त्याचे 1,10,000 सांगतो. 3 महिने तपासून
हे जे 1,10,000 सांगाय, 3 महिन्याची तपासून आहे. सध्या दूध वगैरे 6 लिटर दूध आहे तिला.
6 लिटर दूध.
तर पाहताय मित्रांनो 6 लिटर दूध आहे. आणि तुम्ही व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून किमतीविषयी डिस्कशन करू शकता. मोबाईल नंबर बोलू तुम्हाला.
83 29 65 70 85.
हे बी आहेत का आपले? हे जे काय सांगितले?
म्हणजे सांगायला 65 आहे, हे बी कमी रमी करून देऊ. 7 लिटर दूध यायला.
65,000 सांगायला, कमी जास्त करून देऊन टाकू. 7 लिटर दूध आहे का? हे जे 85,000 सांगाय.
त्याचे 85,000 सांगतो.
किती वेळ येताना सरासरी?
10-12 दिवसावर आलेली, तिसरी येतात.
तिसऱ्या येताना जवळ आलेली. 85,000 मित्रांनो सांगाय, कमी जास्त करून देऊन टाकते.
ह्याचे 1.5 सांगतो.
हे 1,05,000 सांगायला. हे बी खाली झालेले नाही अजून, गाभण 10-12 दिवसावर आहे.
गाभण आहे, 10-12 दिवसावर आलेली.
बर, हे आलेली महिना सव्वा महिन्याची,
हे येलेली महिना सव्वा महिन्याची, 9 लिटर दूध आहे याला.
9 लिटर पक्क आहे. तर पाहता मित्रांनो किती
90,000.
90,000 रुपये मित्रांनो सांगाय. 9 लिटर दूध आहे म्हशीला आणि कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता दिलेल्या कॉन्टॅक्टवर. Okay ओके.
धन्यवाद.
आपले बरेच मित्र म्हणत होते सर थोड्याशा म्हशी दाखवा म्हशी दाखवा, त्यामुळे आज म्हशी दाखवतो मित्रांनो आपण. बारीक वाघारा येऊ का, पहिलं रुई वाटतंय. किती सांगते? 60,000. पाहताय मित्रांनो 60,000 रुपये सांगते वाघारीचे. बारीक वाघार आहे एकदम बारीक आहे, मापाला मित्रांनो. सरासरी 30-35 हजाराचीच आहे ती माझ्या नजरात. पण आता काय असतं, जवळ आली त्यामुळं जवळ आल्या म्हशीच्या किमती थोड्या टाईटच असतात. पाहताय मित्रांनो म्हशी.
20 हजारच करा आता तुमच्यासाठी.
व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा, तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये म्हशी व बैल दोन्ही पाहायला मिळणार आहेत. कोणाची आहे म्हैस? हो मामा, काय सांगितले म्हशीचे? 1,10,000. किती वेळ येतानी
गेल्या वर्षी घेतलेली, आता किती वेळ तुम्ही काय सांगायचं?
तुम्ही घेतलेले गेल्या वर्षी? शेतकरी. मोबाईल नंबर असला सांगा.
83 90 37 63 12.
83 90 37 63 12. कोणत्या गावचे आहेत मामा? कुमशीचे. बर, पाहता मित्रांनो असे रेट आहेत सध्या बाजारामध्ये म्हशीचे. आणि गायचे जे रेट आहेत ते तर फुल डाऊन आहेत मित्रांनो सध्या, असे बरेच जण म्हणतात.
वस्तू वस्तू आहे नंबर एक. या शोरूम मधलं काम आहे.
नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजारभाव तुम्हाला दाखवणार आहे. संपूर्ण बाजाराचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला घरी बसल्या पूर्ण माहिती पोहोचून जाईल. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूला जी बेल आयकॉन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरत जाऊ नका. आज आपण संपूर्ण हिरापूरचा बाजार तुम्हाला दाखवणार आहे. पाहता इथून पुढे आता मित्रांनो जास्त गोऱ्यांचा माल यायला चालू झालेला आहे, बैलांचा माल कमी झाला आता इथून पुढं. या पलीकडच्या बैलाच किती? पलीकडच्या बैलाचे एकदा यांचे 95. या जोडीचे तुमच्या हातात इथे 15, तुमचे 95. नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे मित्रांनो हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजारभाव पाहणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन देखील दाबून घ्या, व्हिडिओला लाईक करा व चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरू नका. पाहताय मित्रांनो बैल जोड. मित्रांनो कमेंट टाकाय तुम्ही खूप कटाळा करायला लागलेला आहेत. कमेंट टाकाय कटाळा करू नका, नक्की कमेंट करून सांगत जा व्हिडिओमध्ये काय कमी वाटतंय, काय जास्त वाटतंय, व्हिडिओ कसा वाटतोय, तुम्हाला किमती कशा वाटतात बैलांच्या व्यापाऱ्यांनी सांगितलेल्या, हे देखील कमेंटच्या माध्यमातून कमेंट करत जा. ते काय सांगितले रे भावड्या यांचे?
त्यांचे 75,000.
दाताला कसे येतं?
चार चार.
जुपणे सगळ्या जुपणीचे 75,000.
अवताला गाडीला सगळ्या.
कितीपर्यंत होते?
70,000.
70, 65 पर्यंत व्हायचा अंदाज आहे समजा तुझा, 60-65. हे जे
4 दात केलं आता शाम.
4 दात, त्याचे 35,000 आहेत चांगले.
35,000.
हे कोस
4 दात.
4 दात, ह्याचे काय सांगितलेस?
म्हणजे 32.
32. जरशा
जलसे 28.
तांबड
तांबडं 6 दात.
6 दात, काय सांगितले याचे?
30,000.
30. ह्या जोडीचे अलीकडच्या
हे 65,000 दिलं.
ते पलीकडचे किती the less?
ते नाही.
त्यांचे काय सांगतो?
शेतकऱ्याचे.
शेतकऱ्याचे आहेत.
वो आदमी के 15,000 रुपये देने के.
पाहताय मित्रांनो, 11,000 रुपये सांगितलेत गोऱ्याचे. बेपार आहे तुम्हाला? घेतले?
टाका लागले का?
घेतलंय का? कितीला घेतलंय? कितीला घेतलं? 8ला. ठीक.
आता पाहिजे ना.
75,000 सांगते त्यांचे.
आपले दिले ना 21 लाख मोठा.
कोणते?
ठीक आहे, त्या हे ते.
त्या कोपऱ्यातले? काय सांगितले त्यांचे? 90. दाताला 6-6. पाहताय मित्रांनो बैल. एकच मिनिट, तिकडच चाललो होतो आपण. किती राहायचे किंमत किती यायची त्या जोडीचे? 1 लाख. 6-6 दात. ए, कितीला घेतलीस? 60ला. आता किती विकायचे आहेत?
65ला देऊ ना.
65ला.
हा.
नंबर सांगा. साळेगावला मित्रांनो गोरे चाललेले आहेत आणि कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. हा.
74 98 98 12 08.
हा. साळेगावला चाललेत मित्रांनो वासर, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. जिजा काय सांगितले यांचे? 1,15,000. दाताला
दाताला कडदात.
कडदात आहेत. आज एवढेच आणले दोन?
दोनच आणले.
बर. पाहताय मित्रांनो मोठ्या मापाचे बैल. किती दिले?
1,20,000.
1,20,000. शेतकऱ्यांनी घेतले, गाडीवानांनी घेतले?
शेतकरी.
शेतकऱ्यांनी घेतले. कुणालचा आहे शेतकरी?
मिरकाळा.
मिरकाळा. तर पाहताय मित्रांनो मोठ्या मापाचे बैल आहेत. 1,20,000 रुपयाला विक्री झालेली आहे बैलांची, शेतकऱ्यांनीच घेतलेली. पाहताय मित्रांनो बैल अंगा फेंगायला चांगली आहेत बैल, एकदम मोठ्या मापाचे आहेत. असे भाव आहेत मित्रांनो सध्या बैलांचे. बैल बघून बैल बघून भाव आहेत.
किती रेंज?
31.
1.30. नाही नाही नाही, शूटिंग गेलो होतो आम्ही. हो व्यापारी यांचे किती हो व्यापारी? 1.10. गाडीचे बैल दिसते तो. हे कुणावाले आहेत बैल? बैल कुणाचे आहेत? घेतले का इकले? विकायला आणलेत. काय सांगतात?
1.5 लाख सांगू.
1.5 लाख सांगतात. कितीपर्यंत महागत आहेत
मागण्याला 17 नमुने काही मागते, कोणी लाखाच्या आत मागते, कोणी लाखला मागते, कोणी लाखाच्या पुढे
तरी?
31 ला मागत आहेत, 31 ला.
मागते.
कितीला द्यायचेत मग?
गिरायक काही.
1.40 फायनल.
1.40 ला द्यायचे फायनल. पाहताय मित्रांनो, 1.40 ला फायनल द्यायचे. नंबर
नंबर सांगा, नंबर आहे का मोबाईल?
मोबाईल आहे का?
मोबाईल आहे.
खराब झालाय. पाहताय मित्रांनो, मोठाले बैल आहेत एकदम. सरासरी 1.20 1.30 पर्यंत घ्यायला काय अडचण नाही. 1.25 पर्यंत एकदम मोठाले बैल आहेत. 4 टनाला बैल हटणार नाहीत माग, चाललेले असले तर. नसले चाललेले तर थोडे शिकवायला टाइम जातोच त्यांना.
राम राम चक्रे सर.
राम राम.
सांगा आमचा एखादा व्हिडिओ.
टाकलाय ना, साळेगावला चालले म्हणून सांगितलंय ना. किती दाताला कशी आहेत रे?
सहा सहा.
6-6 आहे. काय सांगितले भाई?
90,000.
दाताला कशी येते? 4-4 90. झुपणी सगळ्याला चालू आहे.
चालू सगळं चालू.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कोणत्या गावचं?
जामखेड.
जाम या माजलगावच्या खालचं.
हा, तालुका अंबड, जिल्हा.
तालुका अंबड येतो तुम्हाला. Mobile number?
8329201035. हा, क्या करे.
यांचे किती? 1.15 आहे. सुट्ट्याचे 30. या जोडीचे मातले 65. पुढच्याचे त्याच्या पुढचे इकले. नंबर सांग इकडे.
9356 89 16.
हा, हे किती कितीला विकले सांग बरं जरा. हे कितीला विकले?
80 दिले त्यांचे 85 दिले.
हे 80 दिलेत का? हे 85. पाहताय मित्रांनो, अशा विक्रिया चालू आहेत सध्या बाजारामध्ये. गावरान गाया. काय सांगितले रे भाई यांचे?
यांचे 1.5.
1.5. दाताला कशी?
6-6.
6-6. झुपणी
सगळे बोलीतले.
सगळे बोलू ओढ बरोबर. हे! पाहताय मित्रांनो, 6-6 दात आहेत. 1.5 सांगायला आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. कॉन्टॅक्ट करून मित्रांनो खरेदी करू शकता तुम्ही. देवदर घुमा के. कितीला होतील फायनल?
फायनल देऊ 95ला डायरेक्ट.
95ला.
हो.
बट्टल साडेबत्तलचं ध्यान दिसतंय समजा तुझं. मोबाईल नंबर सांग.
95 99 60 93 86 80.
हा. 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 ठीक. यांचे?
त्यांचे सांगतो 80.
80. ठीक आहे. यांचे 80,000 सांगतात मित्रांनो. मोबाईल नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून त्यांना खरेदी करू शकता. काय तेरा व्यापार काय?
क्या बोले?
व्यापार कहाँ करता तू?
व्यापार अब करते का?
हाँ, बेचने को कहाँ करता, खरीदी कहाँ करता, ये पूछ रहा मैं.
खरेदी हिरापूर से करते, पाथरवली एक भी खाते.
पतरूट को, पाथरी को
पाथरी पाथरी. हाँ.
वगैरह और क्या रहता?
बैल वगार गाय.
सबच रहता समझ. नंबर बोल तेरा.
90 75 19 65 40.
हाँ. ठीक. तर मित्रांनो पाहत आहे, इकडच्या बाजारात जर कोणी असेल तर त्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता तुम्ही. निवांत.
दिन पाठवून गाडी आली कुठे जालन्याला गेली का औरंगाबादला म्हणत
.
बाबरा 35,000, 40,000, 35,000.
टाकायचा का?
हे किती दिलं रे? ते गावरान किती दिलं?
ते 40ला.
40ला. बर, त्या जोडीत सांग.
ते 70ला.
70ला. हे गावराने 60. पलीकडचे 55.
पलीकडले 55ला.
नंबर सांग.
99 21 52 52 30.
हा. ठीक आहे.